नमस्कार विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. पशुधन पर्यवेक्षकची आपण तयारी करतोय, तांत्रिक झालेले पेपर्स आपण बघतोय आणि बेसिक लेक्चर सुद्धा घेतोय. Abhyas Katta ॲप्लिकेशन आहे, तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आपण घेतोय आणि निश्चितपणे त्याचा खूप सारे जण फायदा करून घेत आहेत. खूप सारे जण जॉईन झाले, तुम्ही जॉईन होऊ शकतात. संपूर्ण बॅच आहे, तांत्रिक आहे, non technical, P Y Q notes, live recorded सगळं काही या ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे. पशुधन पर्यवेक्षकचे तांत्रिक प्रश्न, नेमकं कशा पद्धतीचे प्रश्न तुम्हाला परीक्षेत येऊ शकतात ते तुम्हाला हा पेपर सोडवल्यानंतर कळेल. जगात सर्वाधिक म्हशी कोणत्या खंडात आहे असं म्हटलेलं आहे? आफ्रिका, युरोप, आशिया, अमेरिका. बघा, जगात सर्वात जास्त म्हशी कोणत्या खंडात आहे अशा स्वरूपाचा हा प्रश्न तुमच्या समोर आहे. आता या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर आशिया खंड सर्वाधिक म्हशी, भारताचाही आशिया खंडामध्ये समावेश होतो आपल्याला माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये मेंढ्याची सर्वात जास्त संख्या कोणत्या जिल्ह्यात आहे? मेंढ्या नाशिकमध्ये, साताऱ्यामध्ये, सांगलीमध्ये, पुण्यामध्ये. सर्वात जास्त मेंढ्या या सातारा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात आपल्याला आढळतात. पुढे गर्भधारणेनंतर म्हैस ही टिंबटिंब दिवसांनी विते तर गाय ही सर्वसाधारणपणे टिंबटिंब दिवसाने विते. बघा, गर्भधारणा आहे, म्हैस किती दिवसांनी विते आहे आणि गाय किती दिवसांनी विते आहे. तीनशे सोळा, दोनशे ऐंशी, तीनशे पंचवीस, दोनशे नव्वद, तीनशे पन्नास, दोनशे, तीनशे साठ, तीनशे वीस. बघा, इंटरेस्टिंग मुद्दा आहे, महत्त्वाचा प्रश्न तुमच्या समोर आहे. गर्भधारणेनंतर म्हैस तीनशे सोळा दिवसांनी विते आणि गाय दोनशे ऐंशी दिवसांनी विते आहे. पुढे जातोय, दुधाच्या दृष्टीने महत्वाच्या मुऱ्हा आणि नीली या म्हशी मुख्यत्वे कोणत्या राज्यात आहे? बघा, मुऱ्हा म्हैस आणि नीली म्हैस दुधासाठी महत्वाची आहे, दूध देणारे आहेत या दोन्ही. मुऱ्हा तर आपल्याला माहीत असले पाहिजे, गुजरात, पंजाब, हरियाणा, गुजरात, पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र, गुजरात. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, मुऱ्हा म्हटलं की पंजाब आणि नीली म्हटलं की हरियाणा. पंजाब आणि हरियाणा हे आपलं उत्तर आहे. पुढे खालीलपैकी कोणत्या म्हशीच्या कपाळावर आणि शेपटीवर पांढरे केस असतात? बघा, त्या म्हशीचं ते वैशिष्ट्यच आहे, कपाळावर आणि शेपटीवर पांढरे केस. कोणती म्हैस? नागपुरी, सुरती, पंढरपुरी, जाफराबादी. शेपटीवर पांढरे केस असली म्हणजे समजायची ही म्हैस आहे. कोणती? पंढरपुरी म्हैस आहे. शेती कामासाठी काँक्रेज ही बैलाची जात कोणत्या भागामध्ये वापरली जाते? शेती कामासाठीची काँक्रेज ही जात आहे, बैलाची जात आहे, कोणत्या भागात? राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, तमिळनाडू. हा प्रश्न कुठेतरी आपण घेतला.
काँक्रेज म्हटलं की राज्य, काँक्रेज म्हटलं की गुजरात राज्य. दाडा व रावस या माशांच्या उत्पादनात अग्रेसर राज्य कोणतं? बघा, इंटरेस्टिंग आणि महत्वाचा. दाडा आणि रावस मासे आहे, उत्पादन आहे, अग्रेसर राज्य तुम्हाला सांगायचं आहे आंध्र, तमिळनाडू, महाराष्ट्र, गुजरात. बघा, सात नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दाडा आणि रावसमध्ये अग्रेसर राज्य आंध्र प्रदेश आहे. पुढे जातोय आपण. भारतामध्ये पहिली सहकारी दुग्ध व्यवसाय संस्था कधी स्थापन झाली? बघा, भारतातील पहिली सहकारी दुग्ध व्यवसाय संस्था एकोणीसशे आठ, एकोणीसशे पंचवीस, एकोणीसशे तेरा, एकोणीसशे बारा. आठ नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. पहिली दुग्ध व्यवसाय संस्था महाराष्ट्रातली तुम्हाला विचारली, एकोणीसशे तेराला स्थापन होते. दुधामध्ये पाणी घातलं तर काय होतं? दुधाचं आकारमान कमी होतं, घनता कमी होते, तापमान कमी होते की वस्तुमान? दूध आहे त्याच्यात पाणी टाकलं काय होणार आहे? आकारमान तर वाढेल, तापमान पाणी कसं आहे त्यावर डिपेंड आहे, वस्तुमान नाही, घनता कमी होणार आहे. दुधाची घनता महत्वाची असते. पुढे आपण जातोय. कोकणामध्ये कोणता मासा आहे जो भात शेतीसाठी वापरला जातो? बघा, कोकणातला मासा भात शेतीसाठी वापरला जाणारा. गवत्या, जिताडा, बांगडा, शिवडा. दहा नंबरचा प्रश्न आहे. कोकणातला मासा आहे जो भात शेतीसाठी वापरला जातोय, त्याचं नाव जिताडा आहे. बघा, जिताडा नावाचा मासा भात शेतीसाठी वापरला जातो. जीवाणूमुळे कोंबडीला खालीलपैकी कोणते आजार होतात? जीवाणूमुळे कोंबडीला होणारे आजार निळातुरा, साल्मोबेलायसिस, कॉलरा, वरील सर्व. बघा, जीवाणूमुळे कोंबडीला होणारे आजार माहीत असले पाहिजे. अकरा नंबरचा प्रश्न आहे, निळातुरा कोंबडीला होणारा आजार आहे, साल्मोबेलायसिस कोंबडीला होणारा आजार आहे, कॉलरा कोंबडीचा आजार आहे, वरील सर्व. भात शेती मोठ्या प्रमाणावर केली जाते ते राज्य. बघा, भात शेती कोणत्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर केली जाते? गुजरात, आंध्र, तमिळनाडू, महाराष्ट्र. भात शेती म्हटलं की आंध्र प्रदेश हे राज्य लक्षात ठेवायचं. पुढे गाय आणि म्हैस आहे या जनावरांना जनावरांना होणारे दूधताप आणि किरोसिस हे रोग कशावर परिणाम करता आहेत? बघा, गाय आणि म्हैस या जनावरांना होणारे दूधताप नावाचा रोग आणि किरोसिस नावाचा रोग कशावर परिणाम करतोय? प्रजनन क्षमतेवर, दुधाच्या प्रतवारीवर, गाय आणि म्हशीच्या गर्भावर, दूध देण्याच्या क्षमतेवर. बघा, दूधताप हा रोग होतोय आणि किरोसिस हा रोग होतोय. हा रोग जर झाला गाईला किंवा म्हशीला तर दूध कमी होतं गाईचं किंवा म्हशीचं, दूध देण्याची क्षमता कमी होते. शेळीमध्ये मटणाकरता प्रसिद्ध असलेली कोणती जात आहे? बघा, ब्लॅक बेंगाल, अंगोरा, जमनापुरी, सानेन मटणासाठी प्रसिद्ध जात शेळीमधली. बारा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
मटण म्हटलं की ब्लॅक बेंगाल शेळीमधली. पुढे खालीलपैकी कोणता पशु आहे? वाळवंटातील जहाज आहे. चुकणार नाही कोणाचं, सोपं आहे. खेचर, घोडा, उंट, बैल. खेचर कोणीकडे बघितले माहिती का मी? ते केदारनाथकडे. मात्र वाळवंटामध्ये तुम्हाला बघायला भेटणारे उंटच. खालीलपैकी कोणत्या प्राण्याच्या दुधामध्ये पाण्याचं प्रमाण सर्वाधिक आहे? शेळी, गाय, मेंढी, म्हैस. सोळा नंबरचा प्रश्न आहे. सगळ्यात जास्त पाणी आणि त्याच्यात पुन्हा वरून पाणी टाकायचं म्हणजे मग मग जास्त मजा येते, मजा जाते. गाईचं दूध आहे, पाण्याचं प्रमाण सर्वात जास्त असतं गाईच्या दुधामध्ये. बोंबीलचे सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य कोणते? बघा, बोंबील महाराष्ट्र, आंध्र, पश्चिम बंगाल, गुजरात. सतरा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर द्यावं लागेल. बोंबील सर्वाधिक उत्पादन करणारे राज्य गुजरात आहे. कोणत्या चारा पिकाची लागवड ही रब्बी हंगामात केली जाते? बघा, चारा पीक आहे, रब्बी हंगामामध्ये लागवड करते. दशरथ, बरसीम, मार्वेल, गजराज. अठरा नंबरचा प्रश्न आहे, रब्बी हंगामामध्ये कोणतं चारा पीक? रब्बी हंगामामध्ये बरसीम नावाचं चारा पीक जे आहे त्याची लागवड केली जाते. कोंबड्या वयाच्या कोणत्या कालावधीमध्ये अंडी घालतात असं म्हटलेलं आहे. बघा, कोंबड्या अंडी घालण्याचा कालावधी आठ ते पंधरा आठवडे, पंधरा ते साठ आठवडे, वीस ते बहात्तर आठवडे, नऊ ते वीस आठवडे. एकोणवीस नंबरचा प्रश्न आहे, कोंबड्या अंडी घालण्याचा कालावधी तुम्हाला विचारला आहे वीस ते बहात्तर आठवडे या कालावधीमध्ये कोंबड्या अंडी घालत असतात. पुढे जातोय, कोणता मासा आहे जो पकडण्यासाठी मोहाची पेंड वापरली जाते? बघा, माशाला पकडायचे मोहाची मोहाची पेंड वापरली जाते. उत्तर देता आलं पाहिजे. मृगळ, बांगडा, हैद, पेदवा. वीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मोहाची पेंड वापरायची आहे कोणासाठी? मृगळ पकडण्यासाठी. लोकर उत्पादनामध्ये महाराष्ट्र कितवा आहे? तिसरा, चौथा, पाचवा, सातवा. बघा, लोकर उत्पादन आहे महाराष्ट्र सातवा. आता हे आकडे थोडेसे बदलू शकतात. लेटेस्ट मधलं तुम्हाला अजून सर्च करता आलं तर चांगलं आहे. लेटेस्ट डाटा आपण त्यावर सुद्धा घेतोय. सर्वाधिक वराह पालन करणारा देश. वराह म्हणजे काय? भारत, चीन, अमेरिका, आयर्लंड. वराह पालन सर्वात जास्त चालतं चीनमध्ये. महाराष्ट्रामध्ये सर्वात कमी पशुधन कोणत्या जिल्ह्यात आहे? मुंबई, ठाणे, पुणे, रायगड. सर्वात कमी पशुधन मुंबई जिल्ह्यामध्ये, कारण मुंबई हा एक शहरी भाग आहे हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. माशाचं हृदय आहे किती कप्प्यांचं बनलेलं असतं हृदय माशाचं? चार, पाच, दोन यापैकी नाही. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, माशाचं हृदय म्हटलं की दोन कप्प्यांचं आहे. दुभत्या जनावरांसाठी खालीलपैकी कशाचा ओला चारा अधिक पोषक असतो? बघा, दुभतं जनावर आहे, ओला चारा पाहिजे, कशाचा? कडवळ, लसूण घास, ऊसाची पाचट, ओली मक्याची ताटे.
ओला चारा, कशाचा ओला चारा सगळ्यात चांगला आहे? तर लसूण घास सर्वात बेस्ट चारा, लसूण घास. खालीलपैकी कोणतं चारा पीक द्विदल आहे? बघा, द्विदल चारा पीक मका, बाजरी, चवळी, वरील सर्व. आता द्विदल आणि एकदल आपल्याला माहिती आहे, द्विदल आणि मग त्याचे ते सोटमुळं आणि तंतुमुळं हे आपलं माहीत असतं. खालीलपैकी कोणतं चारा पीक द्विदल आहे असं म्हटलंय? बाजरी, चवळी, वरील सर्व, मका. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे. आता इथे द्विदल म्हटलं ना, दोन दल होत आहेत त्याचे, चवळी आहे, डाळही बनते, चारा पीक का त्याला खरं म्हणजे म्हणायचं का हा प्रश्न आहे, पण दिलंय ऑप्शन. ओके, अंगोरा ही कोणत्या प्राण्याची जात आहे? अंगोरा, बदक, तितर, कोंबडी, वराह. अंगोरा इंटरेस्टिंग प्रश्न आहे, कोंबडीची जात आहे अंगोरा ही. पुढे महाराष्ट्रामध्ये विदर्भामध्ये कोणत्या गायीची जात प्रसिद्ध आहे? विदर्भातली गाय लालकंधारी, डांगी, गवळाऊ, देवणी. विदर्भ म्हटलं की काय? विदर्भामध्ये गवळाऊ नावाची गायीची जात आहे जी प्रसिद्ध आहे. भारतीय पशु विज्ञान संशोधन केंद्र कुठे आहे? बघा, भारतीय पशु विज्ञान संशोधन संस्था कुठे आहे? पशु विज्ञान संशोधन संस्था हिसार, नागपूर, पुणे, हैदराबाद. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे. भारतीय पशु संशोधन संस्था हिसार या ठिकाणी आहे. जनावरांना होणारे लाळ खुरकत, बुळकांडी यासारखे रोग कशामुळे होत आहेत? बुरशी, विषाणू, जीवाणू, ए आणि बी दोन्ही. तीस नंबरचा प्रश्न आहे. लाळ खुरकत कशामुळे होत आहे? बुळकांडी कशामुळे होत आहे? बुरशी आणि विषाणूमुळे होणारे रोग आहे. ए आणि बी दोन्ही उत्तर या ठिकाणी येणार आहे, बरोबर आहे? नाही, फक्त विषाणूजन्य रोग आहे. लाळ खुरकत असेल, बुळकांडी असेल, विषाणूमुळे होणारे रोग आहेत, लक्षात ठेवा. विसावी पशुगणना देशामध्ये कुक्कुट पक्षीची संख्या किती टक्क्यांनी वाढली होती? विसावी पशुगणना. एकतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सोळा टक्क्यांनी जवळपास त्यावेळेस ही संख्या वाढलेली आपल्याला दिसते. महाराष्ट्रामध्ये पशुगर्भ स्थलांतर स्थलांतर तंत्र कुठे? बघा, पशुगर्भ स्थलांतर तंत्र म्हटलेलं आहे. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे. पुणे, औरंगाबाद अर्थात छत्रपती संभाजीनगर, नाशिक, पालघर. नाशिक या ठिकाणी हे पशुगर्भ स्थलांतर केंद्र आहे. कोळंबी उत्पादनामध्ये पहिलं राज्य कोणतं? बघा, कोळंबी उत्पादन तेहतीस नंबरचा प्रश्न आहे. पश्चिम बंगाल हे पहिलं राज्य आहे कोळंबी उत्पादन. कोंबडीच्या हृदयाचे प्रति मिनिट ठोके किती असतात? बघा, कोंबडीच्या हृदयाचे प्रति मिनिट ठोके म्हटलेलं आहे. एकशे पन्नास ते दोनशे, दोनशे ते दोनशे पन्नास, दोनशे पन्नास ते तीनशे, शंभर ते दीडशे.
बघा, कोंबडीच्या हृदयाचे प्रति मिनिट ठोके जर बघितले तर ते शंभर ते दीडशे एवढे असतात. केंद्रीय डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड कुठे आहे? बघा, केंद्रीय dairy development board Anand Gujarat, Aarey Mumbai, Karnal Haryana, Ambikanagar Gujarat. पस्तीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. केंद्रीय डेअरी डेव्हलपमेंट बोर्ड हे कर्नाल हरियाणा या ठिकाणी आहे. मिथुन हा कोणत्या राज्याचा राज्यप्राणी आहे? बघा, मिथुन राज्यप्राणी अरुणाचल प्रदेश, ओडिशा, उत्तराखंड, जम्मू काश्मीर. मिथुन कशाला म्हणतो आम्ही? ओडिशाचा हा राज्यप्राणी आहे मिथुन. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे. पुढे जातोय आपण. घोडा या प्राण्यामध्ये गुणसूत्रांची संख्या किती असते? बघा, प्रश्न कशा पद्धतीचे होऊ शकतात, गुणसूत्रांच्या संख्येवर सुद्धा प्रश्न आहे. सदोतीस नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. घोड्यामध्ये चौसष्ट गुणसूत्र असतात. हरणाचं मांस जे असतं त्याला आम्ही काय म्हणतोय? बीफ, चेवन, मटन, वेनिसन. बघा, बीफ कशाला म्हणतात हे आपण बऱ्यापैकी कुठेतरी वाचलेलं असतं, मटन आपल्याला माहिती आहे, पण हरणाचं जे मांस आहे ना याला वेनिसन हा शब्द आहे. मेंढ्यामध्ये एकूण गुणसूत्रांची संख्या किती? चोपन्न, चौसष्ट, सेहेचाळीस, तेवीस. बघा, मेंढ्यांमध्ये एकूण गुणसूत्र जे आहेत ते चोपन्न इतके आहेत. किती? चोपन्न इतके आहेत. खुरी रोगावरची खालीलपैकी कोणती लस आहे असं तुम्हाला विचारलंय. खुरी रोग त्यावरची लस खुरी रोग कोणत्या प्राण्यांना होतो? B Q vaccine, anthrax spore vaccine, T C R P vaccine, F M D vaccine. चाळीस नंबरचा प्रश्न आहे एफ एम डी व्हॅक्सिन. खुरी रोगा रोगावरची लस म्हणून आपण एफ एम डी व्हॅक्सिनला या ठिकाणी ओळखतो, हे लक्षात ठेवा. अभ्यास कट्टा ॲप्लिकेशन आहे, पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे, तुम्ही ती जॉईन करू शकतात. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.